दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे कल्याण शहर मध्यवर्ती कार्यालयाच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त सत्यनारायण महापूजेचं आयोजन करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही कल्याण शहरासह अनेक आजूबाजूच्या गावातील लोक ह्या महाप्रसादाचे लाभ घेण्यासाठी येतात. तसेच येत्या पंचवीस तारखेला अजय नाट्यगृह कल्याण येथे शाखेच्या वर्धापन दिनानिमित्त व पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळ्याचे आयोजन केले आहे.
आज आपल्या या शाखेचा एकोणसाठावा वर्धापन दिनानिमित्त इथे सत्यनारायण महापूजेचं आयोजन केलेलं आहे, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त सत्यनारायणची महापूजा ठेवली आहे. या कल्याण शहरातले नव्हे तर अनेक आजूबाजूच्या पण गावातली संपूर्ण लोक या महाप्रसादाचा लाभ घेत असतात. आणि सर्वात मोठी आनंदाची गोष्ट म्हणजे shivsena कल्याण शहर शाखा ही वंदनीय shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन झाले. जेवढी शिवसेनेला वर्ष झाली तेवढीच वर्ष आज या कल्याण shivsena शहर शाखेला झालेल्या अनेक म्हणजे त्या टायमाला सुरुवातीच्या काळामध्ये अनेक शिवसेनेचे या ठिकाणी निष्ठावंत शिवसैनिक होते आणि shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे सातत्याने shivsena कल्याण शहराचं कौतुक करत असे आणि कुठेही जरी भाषणाला साहेब गेले तर कल्याण शहरात shivsena शाखेसारखी गुणवंत आणि कामाच्या बाबतीतली शाखा ही नेहमी सातत्याने बाळासाहेब सांगत असते. आम्ही सगळे शिवसैनिक भाग्यवान आहोत की आज कल्याणमध्ये आम्ही या संपूर्ण छोट्याशा वृक्षाचं मोठं वृक्ष झालं, हे संपूर्ण ह्या कल्याण शहरातल्या असलेल्या तळागाळातील ज्येष्ठ शिवसैनिकांचं आहे. आणि सगळ्यात मोठं मी भाग्यवान समजेल की आज या पूजेच्या निमित्त मी शहर प्रमुख या काळामध्ये जिल्हा प्रमुख या ठिकाणी सत्यनारायणच्या महापूजेला बसले, त्यामुळे मी खरोखरच त्यांचं मनापासून आभार मानतो. आणि तसंच आमच्या सगळ्या महिला आघाडी झाले, शिवसेनेचे सन्माननीय उपनेते यांचंही सातत्याने पाठबळ असतं, सहकार्य असतं. सहकार्य म्हणण्यापेक्षा ते स्वतःहून ही शाखा आपली आहे ह्या दृष्टिकोनातून ते या ठिकाणी काम करत असतात. एवढंच या ठिकाणी देतो. आणि या वर्धापन दिनानिमित्त कल्याण शहरातल्या माझ्या सगळ्या शिवसेनेच्या पदाधिकारी महिला आघाड्यांना खूप खूप मनपूर्वक असा शुभेच्छा देतो. जय हिंद.
नक्कीच त्याचप्रमाणे आजच्या या सत्यनारायण पूजेनिमित्त आणि एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या या शाखेमार्फत काही समाज उपयोगी कार्यक्रमांचं आयोजन केलेलं असेल का?
हो, आपल्या या वर्धापन दिनानिमित्त आणि सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा येत्या पंचवीस तारखेला आपण अत्रे नाट्यगृह या ठिकाणी ठेवणार. त्याचं संयोजन सन्माननीय उपनेते विजयजी साळवी साहेब आणि आम्ही सर्व त्या ठिकाणी तो कार्यक्रम हे खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात असतो आणि जवळजवळ नाही म्हटलं तरी त्या कार्यक्रमाला बाराशे ते चौदाशे विद्यार्थी त्या कार्यक्रमाचा लाभ घेतात.